नमस्कार. गुरुज्ञान ज्योतिष क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्नील देशपांडे पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण विषय घेऊन आलेलो आहोत OPERATION SINDOOR TRAILER की बदला. काही वर्षांपूर्वी, जवळजवळ 50 वर्ष झाली, शोले चित्रपट आला होता. त्याच्यामध्ये सचिनने अमिताभ बच्चन, धर्मेंद्र, त्यानंतर संजीव कुमार, बऱ्याच जणांनी काम केलं होतं. त्याच्यामध्ये एक डायलॉग फेमस झाला होता, हम एक मारेंगे, तुम एक मारोगे तो हम चार मारेंगे. म्हणजे ज्यावेळेला सचिनला मारलं जातं, गब्बर सिंग मारतो, त्यावेळेला जय आणि वीरू ही जी जोडी असती हे चार नराधमांना मारून त्यांच्याकडे पाठवतात, गब्बर सिंगकडे पाठवतात. असेच काही जय वीरू हे जणू आपल्या भारताला लाभलेले आहेत. जय वीरू म्हणजे आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आणि गृहमंत्री अमित शहा साहेब. कारण पहलगाममध्ये जे 13 दिवसापूर्वी जो हल्ला झाला त्याचा बदला म्हणून आज पहाटेच 1 ते 1:30 दरम्यान भारताने दहशतवाद्यांची ठिकाणं उद्ध्वस्त केली. मीडियावरती असं सांगितलं जातं, बदला घेतला, बदला घेतला, परंतु तो खरोखरच पूर्ण बदला आहे का, की तो फक्त ट्रेलर आहे, हे आपण ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून बघायचं आहे. सध्याचं ग्रहमान काय आहे आणि जर बदला घेतलाच पूर्ण तर तो केव्हापर्यंत घेतला जाईल हे सुद्धा आपण बघायचं आहे. जर पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर अशासारखा आपले व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत येतील. वळूया आपल्या विषयाकडे. 7 मे 2025 आजच व्हिडिओ, आजची तारीख आहे आणि पहाटे 1 ते 1:30 दरम्यान हा हल्ला भारताने पाकिस्तानवरती एअर स्ट्राईक केला. खरोखरच ज्यांच्यावरती पहलगाममध्ये हल्ला झाला होता आणि त्याचं नाव ठेवलं सिंदूर ऑपरेशन, म्हणजे अतिरेक्यांनी आपल्या महिलांना न मारता त्यांच्या पतीला त्यांच्या डोळ्यासमोर मारलं आणि त्यांचं कुंकू पुसलं आणि म्हणूनच या ऑपरेशनचं सुद्धा नाव सिंदूर असं ठेवण्यात आलं, त्याचा बदला घेण्यासाठी. तर मी या ठिकाणी नैसर्गिक कुंडली मांडलेली आहे मेष लग्नाची. तर सध्याचं ग्रहमान काय म्हणतंय, मेष राशीमध्ये उच्च स्थानी रवी सध्या चालू आहे 22 अंशावरती.
नैसर्गिक कुंडलीमध्ये मेष राशीमध्येच सध्या शनी आहे. वृषभ राशीमध्ये गुरु आणि हर्षल आहे. 28 अंशावर गुरु आहे आणि हर्षल 3 अंशावरती आहे. कर्क राशीमध्ये मंगळ 14 अंशावरती आहे. आपल्याला माहिती आहे मंगळ ग्रह हा युद्धासाठी हा कारक समजला जातो. लढायासाठी मंगळ ग्रह हा कारक समजला जातो. त्यानंतर शस्त्र वगैरे सगळ्या ह्या सगळ्या रक्तपात सगळ्या ह्या गोष्टींसाठी मंगळ ग्रह हा सगळ्यात महत्त्वाचा आहे आणि म्हणूनच मंगळाला सेनापती सुद्धा म्हटलं जातं. सिंह राशीमध्ये चंद्र आहे. कन्या राशीमध्ये केतू 1 अंशावरती आहे. मकर राशीमध्ये प्लुटो आहे. ज्या वेळेला ही घटना घडली त्यावेळेला मकर लग्न त्यावेळेला चालू होतं, म्हणून या ठिकाणी मी या ठिकाणी मकर लग्न म्हणून इथे लिहिलेलं आहे. मीन राशीमध्ये राहू, बुध, शुक्र, शनी आणि नेपच्यून सध्या एका राशीमध्ये हे 5 ग्रह कुंडलीमध्ये आहेत मित्रांनो. आणि अंशात्मक जर युती जर बघायला गेलो तर आपण शनी आणि राहू आणि नेपच्यून यांची कुंडलीमध्ये सध्या ग्रहमानामध्ये अंशात्मक युती होत आहे. म्हणजे अत्यंत जवळजवळ हे ग्रह आहेत. म्हणजे शनी 4 अंशावर आहे, राहू 1 अंशावरती आहे, नेपच्यून 7 अंशावरती आहे, थोडासा शुक्र 10 अंशावरती या ठिकाणी आहे आणि बुध हा 29 अंशावरती, म्हणजे काही दिवसामध्येच तो मेष राशीमध्ये प्रवेश करणार आहे. सध्याचं हे जे ग्रहमान आहे हे तितकंसं चांगलं आहे असं आपण म्हणू शकत नाही, कारण कर्क राशीतला मंगळ हा युद्ध होण्यासाठी सगळ्यात जास्त कारणीभूत या ठिकाणी ठरत आहे. आणि हे ग्रहमान फक्त भारतासाठीच नाही आहे. आपण पहलगाम हल्ल्याच्या वेळी सुद्धा हा व्हिडिओ केला होता, त्या वेळच्या ग्रहाचा आपण सुद्धा अभ्यास केला होता. तर या ठिकाणी हा जो मंगळ ग्रह कर्क राशीमध्ये आहे तो सध्या नीच राशीमध्ये आहे. म्हणजे ज्या राशीमध्ये मंगळ ग्रह असायला नको तो बरोबर त्या राशीमध्ये सध्या आहे. तर तो किती तारखेपर्यंत आहे? 6 जून पर्यंत आहे. माझा अनुभव असा सांगतो, जोपर्यंत हा मंगळ 6 जून पर्यंत कर्क राशीमध्ये आहे तोपर्यंत आपले पंतप्रधान साहेब, गृहमंत्री साहेब आणि संरक्षण मंत्री आणि आपलं सर्व सैन्य दल 6 तारखेच्या आत बराचसा मोठा जे आत्ताच घडलं म्हणजे अतिक्रमण केलेलं आहे त्याच्यापेक्षा जास्त मोठ्या पद्धतीनं हा पाकिस्तानला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
म्हणजे हा फक्त ट्रेलर सध्या दाखवत आहेत. म्हणजे जे आता आपल्याला जय आणि वीरूंनी दाखवलेली जोडी आपण जे म्हणू शकतो, त्यांनी फक्त ही ट्रेलर दाखवलेला आहे. ह्याच्या पुढं सुद्धा जर पाकिस्तान नक्कीच ह्या पुढे काहीतरी करामती करेल आणि ते सुद्धा 6 जूनच्या आत त्याला पाकिस्तानला चांगला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. हे माझं व्यक्तिगत ज्योतिषशास्त्राच्या अभ्यासानुसार व्यक्तिगत मत आहे. बघूया काय होतंय, येणारी वेळ सुद्धा आपल्याला सांगेलच. परंतु एवढं मात्र नक्की, 6 जूनच्या आत हा नक्कीच ह्याच्यापेक्षा जास्त पद्धतीनं पाकिस्तानला धडा शिकवला जाईल, हे मात्र नक्की. रिॲक्शन तशी ॲक्शन, ॲक्शन तशी रिॲक्शन ही येत राहणार आहे, परंतु शेवटी विजय आपला हिंदुस्थानाचाच आहे, हे नेहमी आपण लक्षात ठेवलं पाहिजे. नमस्कार.